नमस्कार, एस प्राईम न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बांधाला बांध असला की अनेक वाद निर्माण होतात, पण अशा वादापेक्षा नातं महत्त्वाचं मानलं जातं. मात्र याच कलियुगामध्ये इतभर जमिनीसाठी रक्ताचं नातंच रक्ताचं वैरी बनतं. पैठण तालुक्यात अवघ्या पंधरा गुंठे जमिनीसाठी सख्या दोन पुतण्यांनी धार धार कोयत्याने चुलत्याचं मुंडकं धडा वेगळं केलंय आणि मृतदेह विहिरीत फेकून दिलाय. आठ दिवसांपूर्वी पैठण तालुक्यातील चिंचाळा गावच्या शिवारामध्ये असणाऱ्या एका विहिरीमध्ये नामदेव एकनाथ ब्रह्मराक्षस वय पासष्ट राहणार गेवराई यांचा शिर नसलेला मृतदेह आढळून आला होता. त्यामुळे संपूर्ण चिंचाळा गावामध्ये कधी न येणाऱ्या व्यक्तीचा खून झाल्याने संपूर्ण गावात खळबळ उडाली होती. मागील दोन दिवसापासून नामदेव ब्रह्मराक्षस हे बेपत्ता होते. मात्र दोन दिवसांनी त्यांचं मुंडकं नसलेलं धड पाण्यावर तरंगताना आढळून आलं होतं. पोलिसांसमोर आरोपीला शोधण्याचं मोठं चॅलेंज होतं, कारण या मृतदेहाजवळ कोणताच पुरावा आरोपीनं सोडला नव्हता. नामदेव ब्रह्मराक्षस हे गेवराई येथे न्यायालयात लिपिक या पदावर काम करत होते. ते मागील काही दिवसांपूर्वी सेवानिवृत्त झाले होते. सेवानिवृत्तीपर्यंत ते गेवराईमध्ये राहत होते. मात्र आता त्यांनी गावी येऊन राहण्याचा निर्णय घेतला होता. त्यासाठी ते शेतातच घर बांधणार होते. त्यासाठीच नामदेव ब्रह्मराक्षस आणि त्यांची पत्नी दोघेही पैठण तालुक्यातील चिंचाळा या आपल्या मूळ गावी आले होते. तिथं त्यांच्या हिश्श्याला काही जमीन आली तर त्यांच्या भावकीत असणारे आबासाहेब आणि बाबासाहेब ब्रह्मराक्षस हे दोन भावंडांना त्यांच्यापेक्षा पंधरा गुंठे जमीन कमी देण्यात आली होती आणि हाच वाद त्यांच्यात सुरू होता. मात्र हा वाद छुपा होता. वरून हे सगळे नातेवाईक गोड बोलायचे. एवढा धागा पकडून पोलिसांनी अचानक आबासाहेब आणि बाबासाहेब या दोन बंधूंना ताब्यात घेतले. पैठण पोलिसांनी या दोघांना गिरणीच्या पट्ट्याने सडकले. तसेच या दोघांकडून रात्रीच्या अंधारात नामदेवचा बळी कसा घेतला, त्याचं मुंडकं कशाने तोडलं, हा सारा घटनाक्रम वधवून घेतला. पंधरा गुंठ्यासाठी आबासाहेब आणि बाबासाहेब ब्रह्मराक्षस या दोघांनी नामदेवचा बळी घ्यायचा प्लॅन डोक्यात शिजवला होता. रात्रीची एक वाजलेले अचानक या दोघांनी चोर आले चोर आले म्हणत नामदेवला झोपेतून उठवलं. आपल्या शेतामध्ये चोर आले तिकडं चल म्हणून नामदेवला रानात नेले. तिथेच त्याचा गळा दाबून मारून टाकले. दोघे एवढ्यावरच थांबले नाहीत, तर आणखी क्रूरता दाखवत राग व्यक्त करत नामदेवचे मुंडके कोयत्याने बाजूला केले.
ओळख पटू नये म्हणून तोंडावर आणि डोक्यावर कोयत्याचे अनेक वार केले आणि मृतदेह शेतात असणाऱ्या विहिरीमध्ये फेकून दिला आणि घरी जाऊन झोपले. सकाळी नामदेव याच्या पत्नीने नवरा बेपत्ता असल्याने शोध मोहीम सुरू केली, ज्यामध्ये हे दोघे भावंडे देखील होते. तर दोन दिवसांनी त्यांचा मृतदेह पाण्यावर तरंगताना आढळून आला. त्यांच्या अंत्ययात्रेत देखील हे दोघं सहभागी झाले होते. अवघ्या पंधरा गुंठ्यासाठी रक्ताच्या नात्याचा हैवानी पद्धतीने क्रूर हत्या केल्याने संपूर्ण गावात शोककळा पसरली होती. मात्र पोलिसांनी योग्य तपास करत आरोपीच्या मुसक्या आवळल्याने नागरिकातून समाधान व्यक्त होत आहे.